सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समिती एरंडगाव व महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय एरंडगाव येथे जनजाती गौरव पंधरवडा निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. प्रतिनिधी राहुल चिचघाटे. नमस्कार, मी भाग्यश्री, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 10/11/2025 रोजी तालुका घाटंजी, गाव मौजा एरंडगाव येथे सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समितीचे माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय एरंडगाव येथे जनजाती गौरव पंधरवाडा निमित्त गोंडी नृत्य व वेशभूषा महामानव बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित लघु पटनाट्य महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय एरंडगाव येथील विद्यार्थ्यांनी सादर केले व तसेच आदिवासी समुदाय रूढी परंपरा कायम असावी यासाठी गोंडी नृत्य सादर करण्यात आले व या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री सुभाष काशीनाथ आडे, वन हक्क व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी स्वीकारले. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यवतमाळ श्री विनोद बापूराव कनाके, सारंग आत्राम यांनी स्वीकारले. प्रास्ताविकेत गावंडे सरांनी बिरसा मुंडा हे एक आदिवासी स्वातंत्र्य सैनिक व धार्मिक नेते आणि लोकनायक नेते होते आणि त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1885 रोजी झारखंड येथील उलेहातून येथे झाला असे सांगून त्यांच्या ब्रिटिश सरकार विरोधी संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री कोतपेल्लीवार सर यांनी महामानव बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरुद्ध उलगुलान नावाचे समविचारी क्रांतिकारांना जोडून मोठे आंदोलन केले, तर सारंग आत्राम यांनी जगाचे पिता म्हणून त्यांचा जनजाती गौरव दिन पंधरवडा साजरा केला. सारंग आत्राम यांनी सांगितले व सहाय्यक शिक्षक राठोड सर व इतरत्र कर्मचारी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. maharashtranews24live प्रतिनिधी राहुल चिचघाटे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.